सततच्या पावसानं शेतपिकांचं Wardha जिल्ह्यात मोठं नुकसान झालंय. प्राथमिक अंदाजानुसार 516 गावांना अतिवृष्टीचा फटका बसलाय. 39,310 शेतकऱ्यांच्या 22,960 हेक्टर जमिनीला फटका बसलाय. येलो मोझॅक, चारकोल रॉट आणि अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलंय. जिल्ह्यात पंचनाम्यांना सुरुवात झाली आहे, परंतु प्रत्यक्ष मदत कधी मिळणार हा प्रश्न कायम आहे. येलो मोझॅक आणि चारकोल रॉटमुळे 27,775 हेक्टरच्या वर शेतजमिनीला फटका बसलाय. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतांना तळ्याचं स्वरूप प्राप्त झालंय, तर काही पिकं खरडून गेली आहेत. काही पिकांमध्ये चिखल साचलाय, तर अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. 54 महसूल मंडळांपैकी 35 मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. काही दृश्य आपण पाहू शकतो. या दृश्यांमध्ये लक्षात येते की नेमकी परिस्थिती काय आहे वर्ध्यामध्ये. तर हे शेत आहे, शेत जमिनीमध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. या पिकांमधून काही उगवून येईल अशी अपेक्षा अक्षरशः संपलेलीच आहे. आपले प्रतिनिधी पंकज गादगे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याकडून या संदर्भातले अधिकचे तपशील घेऊया. पंकज, खरं तर केवळ Wardha नाही, राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये ही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. वर्ध्यामधले नेमके तपशील काय आहेत सविस्तर?
नक्कीच विक्रांत, वर्ध्याला अक्षरशः पावसाने झोडपून काढला आहे. सततच्या पावसाने शेतांच्या पिकाचं मोठं नुकसान झालं आहे, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. सोयाबीनवर चारकोल रॉट, येलो मोझॅक यासोबतच अतिवृष्टीचा फटका बसला आहे. जवळपास 22,900 काही हेक्टरवर हा फटका बसलेला आहे आणि एकूण 39,936 शेतकरी यामुळे बाधित झाले आहे. 516 गावांना हा फटका बसलेला आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, काही अक्षरशः तळ्यांचे स्वरूप शेताला आहे. मी सध्या सोनेगाव आबाजी शिवारात आहे. दृश्यांमध्ये पाहू शकता अजूनही शेतातलं पाणी जे आहे हे साचूनच आहे, सोकलेलं नाही आहे. पराठीचं पीक असो, कपाशीचं पीक असो किंवा सोयाबीनचं पीक असो आणि पूर्णपणे नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर आहे. शेतकरी मदतीची आर्त शेतकरी सरकारकडून देत आहे. पंचनाम्यांना सुरुवात झाली आहे, परंतु कधी मदत मिळणार हे महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी हे सोनेगाव आबाजी परिसरातील काही शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये खरंच विक्रांत अश्रू आहे. Pudhari Newsवर आपण व्यथा दाखवतो आहे. आपल्या शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. भाऊ, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात पाऊस आला, हवा, एकूणच मोठं नुकसान झालेलं आहे.
जवळजवळ जिल्ह्यामध्ये संपूर्ण सगळे पिकं म्हणजे सोयाबीन असो, कपाशी असो, हे उद्ध्वस्त झालेले आहे आणि आता या बाधित आकडा वाढत चाललेला आहे. एकीकडे सरकारनं नुकसानाची जी मर्यादा आहे ते 3 हेक्टरवरून 2 हेक्टरवर आणलेली आहे आणि हेक्टरी जो खर्च तो आधी देत होते ते 36,000 रुपये देत होते, आता ते 22,500 रुपयावर आणला आहे. त्यासोबतच पीक विमा 1 रुपयाचा पीक विमा बंद केलेला आहे. त्या पीक विम्यात निकषात बदल केलेला आहे. पीक कापणी प्रयोगावर हा पीक विमा आहे, त्याच्यामध्ये उंबरठा उत्पादन असेल, सरासरी उत्पादन असेल, याचा गुणाकार भागाकार वजाबाकी केलं तर निश्चितपणाने शेतकऱ्याच्या पदरी निराशाच येणार आहे. आता एकमेव पर्याय उरलेला आहे, जिल्हा ओला दुष्काळ जाहीर केल्याशिवाय शेतकरी आता तारू शकत नाही. शेतकऱ्याला जर जगवायचं असेल तर ओला दुष्काळ जाहीर करणे आणि संपूर्ण कर्जमाफी केल्याशिवाय दुसरा पर्याय सरकारकडे नाही आहे.
एकूणच विक्रांत, कर्जमाफी व मागणी होत आहे. आपल्यासोबत शेतकरी आहे, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, नेमकी मागणी काय असणार आहे?
झालेल्या पावसाचं नुकसान पाहत गेलं तर सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, या पिकाचं नुकसान प्रचंड झालेलं आहे. उत्पादन येणे शक्य नाही, तर सरकारने कोणतीही निकष न लावता शेतकऱ्याला ताबडतोब ओला दुष्काळ जाहीर करून एकरी 50,000 रुपयाची ताबडतोब मदत द्यावी, NDRFचे निकष बदलावे, अजून सरकारला काही करता येत असेल तर करावं. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी जे आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 करू, अजूनही कोरा केलेला नाही. जर याला विलंब करत असेल आणि सरकार दिरंगाई करत असेल तर येणाऱ्या काळात शेतकरी संघटना मोठ्या ताकदीनं राज्यभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि शेतकऱ्याला कर्जमाफी नको, कर्जमुक्ती हवी आहे. माफी कोणाला दिली जाते? ज्याच्यावर गुन्हा आहे का? शेतकरी गुन्हा केला आहे का? काही त्याचा दरोडा टाकलाय, चोरी केली आहे, काय केली आहे, बलात्कार केला आहे, काय खून केला आहे? शेतकऱ्याला त्याला स्वाभिमान जागवायचा असेल तर त्याला ही संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे आणि या सरकारनं संपूर्ण कर्जमुक्ती करावी अशी विनंती तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सरकारला करतो आहोत.
नक्कीच पंचनाम्यांना सुरुवात झाली आहे, मदतीबद्दल काय अपेक्षा?
मदतीची अपेक्षा सरकारने सांगितलं कोणतेही निकष लावू नये. आता शेतकऱ्यावर एवढी पाळी आहे की समोरचं येणारं पीक जर आम्हाला वाचवायचं असेल, हे फक्त पीक वाचवण्याचे प्रयत्न चालू आहे. सध्या पीक काय हातात येणार आहे हे सांगताच येत नाही. म्हणून सरकारने कोणतीही निकष न लावता आम्ही सांगतोय की सरकारने ताबडतोब त्याला मदत द्यावी, ही विनंती तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही करतो.
नक्कीच विक्रांत, मदत निकष न लावता मदत देण्याची मागणी होत आहे, काय सांगाल, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे?
मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, पण लोकांना जे आश्वासन दिले आहे देतो म्हणून, त्याचं ते पूर्तता करायला पाहिजे सरकारनी. जे सांगितलं आहे कास्तकारासाठी.
या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत. Wardha जिल्ह्यातले हे शेतकरी आहेत, मात्र राज्यभरातल्या जवळपास सगळ्याच शेतकऱ्यांवर सध्या हीच परिस्थिती आलेली आहे. सरकारकडे ते काही मागण्या करतायत, त्या मागण्यांकडे आता सरकार कशा प्रकारे पाहतंय, मागण्या कधीपर्यंत पूर्ण होतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि शेतकऱ्यांच्या या व्यथा प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्या त्यासाठी.